स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण स्वीट कॉर्नचं चाट बनवणार आहोत. एकदम भन्नाट चवीचा हा चाट आहे आणि सर्वजण आवडीने खातील असा हा चाट आहे बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे हे मक्याचे दाणे तुम्हाला दिसत असतील, आपण ते पाण्यामध्ये असे शिजवून घेतले आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून पाच ते सात मिनटं हे दाणे आपण शिजवून घ्यायचे. आणि ही स्वीट म्हणजे गोडवाली मका आहे, तर त्याचा चाट खूप छान लागतो. इथे आपल्याला गावरानी घ्यायचा नाही, मधुमक्का घेतली आहे मी. यामधलं पाणी सर्व काढून घ्यायचं आणि ही मका एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता यामध्ये बाकीचं आपण साहित्य टाकणार आहोत. अगदी झटपट होते. मका शिजवून घेतल्याच्या नंतर हे चाट बनवायला अजिबात वेळ लागत नाही, मुलंसुद्धा बनवू शकतात अशी ही रेसिपी आहे. शिवाय सर्वांना आवडणारी आहे. आता जेवढा आपल्याला बारीक कापता येईल कांदा, काकडी, टोमॅटो तेवढं बारीक असं चिरून घ्यायचं आणि यामध्ये मिक्स करायचं आहे. आता मी इथे अर्ध मक्याचं कणीस घेतलं आहे, त्यामुळे म्हणजे कांदासुद्धा मी मीडियम साईजचा अर्धा कांदा घेतला आहे. काकडीसुद्धा अर्धीच घेणार आहे आणि टोमॅटोसुद्धा मी अर्धाच घेणार आहे. तुम्ही चाट किती बनवता त्यानुसार हे साहित्य घ्यायचं. मस्त चमचमीत असा हा चाट लागतो. आणि आता बाजारामध्ये भरपूर अशी मका आलेली आहे, तर नक्की एकदा करून बघायला काही हरकत नाही. मुलांना मधल्या वेळेतही करून खाऊ घालू शकता किंवा मग जेव्हा मुलांना वाटेल तेव्हा करून देऊ शकता बघा. काकडी, कांदा आणि टोमॅटो आपण आधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यानंतरच असं बारीक चिरून घ्यायचा. काकडीचं साल तुम्ही काढून घेऊ शकता. मी इथे सालासकटच ही काकडी बारीक अशी चिरून घेत आहे. आता इथे दोन हिरवी मिरची घेतली आहे मी. तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि मिरची अशी बारीक तुकडे करून घेऊ शकता किंवा मग मी इथे फक्त चीर देऊन घेत आहे मिरचीला. अशी जरी तुम्ही टाकली तरी चालेल, कारण ही मिरची दाताखाली येणार नाही आणि आपल्याला काढून टाकता येईल.
आता बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर टाकायचा आहे. कोथिंबीर भरपूर टाकू शकता, छान चव येते याने. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकणार आहोत. थोडंसं लाल तिखट टाकायचं, अगदी पाव चम्मच एवढं, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. चाट मसाला टाकायचा अर्धा चम्मच. चटपटीत चाट लागतो चाट मसाल्यामुळे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. प्लेटमध्ये काढून घेऊ आपण हा चाट. तर हा मक्याचा चाट तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका आणि आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे तर एक लाईकसुद्धा करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करून घ्या. तर आपला हा मस्त असा हा चमचमीत आणि चटपटीत चाट तयार झाला आहे. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा चटपटीत रेसिपीसह.